गंगेत डुबकी मारणं हे पुण्य कमावण्यासाठीच एक सामान्य कृती, पण एका क्षणात ही डुबकी बनली मृत्यूच्या दाराशी पोहोचण्याचा अनुभव. गंगेच्या प्रचंड प्रवाहात वाहू लागलेल्या एक कावडिया अडथळ्यानं भरलेली धारा आणि त्या क्षणी धावून आलेले देवदूत, हा सगळा थरार तुमचंही श्वास रोखून धरेल. कारण यावेळेस फक्त श्रद्धा नव्हती, तर जीवन मरणाचा संघर्षही होता. नेमकं काय घडलं ते जाणून घ्या. श्रावण महिना, श्रद्धेचा महासागर आणि हरिद्वारमध्ये लाखोंच्या संख्येनं आलेले कावडियांचे लोंढे. प्रत्येक जण गंगेत डुबकी मारत पुण्य मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. पण भक्तीच्या अशा लाटांमध्ये कधी काळी संकटाची छायाही असते, हे नुकत्याच घडलेल्या एका धक्कादायक घटनेनं सिद्ध केलं. हा संपूर्ण प्रसंग कॅमेऱ्यात कैद झाला असून तो सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. हरिद्वारमधील गंगा घाटावरचा हा थरकाप उडवणारा क्षण होता. एक युवक गंगेत स्नान करत असताना अचानक पाण्याच्या जोरदार प्रवाहात वाहू लागतो. तो स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो, हातपाय मारतो, पण गंगेचा प्रवाह इतका वेगवान असतो की तो पूर्णपणे नियंत्रणाबाहेर जातो. त्या क्षणी घाटावर तैनात असलेल्या एस डी आर एफचा एक जवान क्षणार्धात परिस्थिती ओळखतो आणि क्षणाचाही विलंब न करता गंगेत उडी घेतो. तो जवान त्या युवकापर्यंत पोहोचतो, पण जलप्रवाह जबरदस्त असतो. त्याचवेळी आणखी एक जवान मदतीसाठी पाण्यात उडी मारतो. एस डी आर एफची एक गस्त करणारी बोट ही तात्काळ घटनास्थळी येते. सर्व जवान मिळून त्या युवकाला बाहेर काढतात आणि बोटीत सुरक्षित बसवतात. केवळ एक जीव वाचतो असं नव्हे, तर हजारो भाविकांच्या मनातील परमेश्वरावरील सुरक्षेबाबतचा विश्वास आणि एस डी आर एफ जवानांबद्दलचा आदर दुणावतो. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी लोकांनी सोशल मीडियावरती एस डी आर एफच्या जवानांनी दाखविलेला धाडस आणि त्यांची तत्परता याचं भरभरून कौतुक केलंय. कुणीतरी म्हटलं, हे जवान रक्षक नाहीत तर खरे देवदूत आहेत, तर कुणीतरी लिहिलं, असेच खरे नायक असतात जे कोणताही विचार न करता दुसऱ्याचा जीव वाचवतात. मिळालेल्या माहितीनुसार केवळ दोन मिनिटात एस डी आर एफनं तीन लोकांचा जीव वाचवलेत. याआधीही दोन तरुण गंगेत वाहत गेले होते, पण या जवानांनी त्यांना वेळीच वाचवलं. ही घटना केवळ एक अपघात नव्हे, तर माणुसकी, धैर्य व तत्परता याचं अनोखं उदाहरण आहे. जेव्हा श्रद्धा आणि संकट एकाच वेळी समोर येतात, तेव्हा अशाच नायकांमुळे समाज उभा राहतो.